नाही म्हणून आम्ही सांगतो वेगळा आरक्षण द्या वेगळं धमक्या देतात याला टपकवील त्याला टपकावी धमकील अध्यक्ष महोदय काय आणि अध्यक्ष महोदय एवढच नाही तर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्या बसून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्य मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तर नेहमीच ने देतात अहो आईवरून शिव्या तिथे बसलेले जे आहेत महसूल आयुक्त एस पी कलेक्टर त्यांना जर तुम्ही भाडकावात आणखी त्यांनाही आईवरून शिव्या अध्यक्ष महोदय दादागिरी जी काय चाललेली आहे याला काय कंट्रोल करणार की नाही अध्यक्ष महोदय काही कारण नव्हतं खरं म्हणजे सत्तावीस तारखेला त्यांना सांगितलं होतं त्यांनी सगळे गुलाल उठवला फटाके वाजवले तर दहा तारखेला उपोषणा बसले आणि अनेक शहरामध्ये जे आहेत बस गाड्या फोडल्या आणि भीतीचं वातावरण ज्या राज्यामध्ये जे आहेत बोला देणार तुम्ही नंतर बोला ना अध्यक्ष महोदय एक भीतीचं वातावरण राज्यामध्ये भीतीचं वातावरण राज्यामध्ये जे निर्माण करतात अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय हे थांबायला पाहिजे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आता हे हे सगळं झाल्यानंतर त्यांचं काय म्हणणं आहे अरे अरे भुजबळ साहेब भुजबळ साहेब तू माझ्याकडे बघून बोला ना काय अध्यक्ष महोदय माझा आवाज तर मोठा करा मग अध्यक्ष महोदय आता ते काय म्हणतात की मी उठणार नाही म्हणजे यांचं आंदोलन चालूच आपण मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायचा ठराव केला तरी आरक्षण म्हणजे यांचं चालू यांच्यावर काय की आम्हाला ते धमकी देणार अध्यक्ष महोदय आता त्यांचं म्हणणं की आम्हाला हे आरक्षण नको आम्हाला ओबीसी ते आरक्षण द्या अध्यक्ष महोदय त्यांची दादागिरी आणि जे काही खोटेपणा आहे तो त्यांच्याच बरोबर काम करणारे भंडारा डोंगरावरचे अजय महाराज बारसकर हे जे महाराज आहेत त्यांनी सुद्धा आता त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय समाज मीडिया माध्यमातून की हे जे आहेत हे ग्रस्त ऐकणार नाही साहेब आपण एक मिनिट बसा एक मिनिट साहेब आपण आपल्या सुरक्षे संदर्भात चिंता व्यक्त केली त्याची मी नोंद घेतलेली आहे जर का आपल्याला कुठच्याही प्रकारच्या जीवहानीची संभावना वाटत असेल तर त्या संदर्भातली चिंता आपण व्यक्त करणं रास्त आहे सभागृहासमोर आपण जी चिंता व्यक्त केली आहे त्याची नोंद घेतली गेली आहे शासनाने या विषयाची गंभीर नोंद घेऊन उचित उपाय योजना करावी महोदय अध्यक्ष महोदय हे आंदोलन सुरू असताना ते आपण काही बोललो की ताबडतोब धमकी देणार ते म्हणतात की आम्हाला ओबीसी मध्येच आरक्षण द्या हे आजचा जो ठराव त्यांना मंजूर नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय ते भालस्कर महाराज ते सुद्धा तेच सांगतात ते त्यांनी का एक काल जे क्लिपिंग दाखवली त्याच्यामध्ये एक बबनराव वाळे बोलत मला बोलू नये मांडलं तुम्ही आता किती अजून मांडला तीस सेकंदात संपवा तीस सेकंदात संपवा तीस मिनिटात तीस मिनिटात संपवतो तीस मिनिटामध्ये संप लवकर संपवा आता संपवा तर अध्यक्ष महोदय जे आहे त्यांनी सुद्धा सांगितलं की हा हे जे आहे यांचा मारुतीचा शेपूट वाढतच जाणार शिरी काळ करतात ते भारस्कर करता। महाराज त्यांना समजायला गेले तुकाराम महाराजांच्या डोंगराव देते त्यांचे वंशज ते म्हणतात गुजरात तीस सेकंड दिल्ले संपले आता